मॅक्सिमम लोक YouTube बंद करण्याचा विचार करत आहेत, पण मी आता यूट्यूबवर पुन्हा चालू करण्याचा विचार करतो आहे. असं का होतं आहे की यूट्यूबवरती खूपच रीच कमी झालेला आहे आणि यूट्यूबवर रीच कमी झाला असेल तर YouTube खरंच सोडून द्यावं का, किंवा YouTube जर सोडून नाही दिलं तर नेमकं दुसरं काय असे सोर्सेस आहे की ज्याच्याद्वारे आपण पैसे कमाई करू शकतो? ह्या सर्व प्रश्नाची उत्तरे मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे देणार आहे. तर हा व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचे काही जर प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. चला सुरू करूया ह्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मागच्या दोन वर्षापासून मी तुम्हाला Marathi Abhimanवरती YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs आणि त्याचबरोबर तुम्हाला अनेक डिजिटली घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. त्यापैकी सगळ्यात प्रभावी माध्यम म्हणजे एक आहे YouTube आणि यूट्यूबवरून लोक लाखो रुपयाची अर्निंग करतायत. मग लो लाखो रुपयाची अर्निंग करत असताना अचानक असं काय झालं की यूट्यूबवरती views कमी झाले आणि views असे कमी झाले की मोठमोठे जे क्रिएटर्स आहेत ज्यांच्याकडे सहासष्ट लाख किंवा सहा सहा लाख, पाच पाच लाख इतके जे सबस्क्रायबर आहेत त्या सबस्क्रायबरला सुद्धा व्ह्यूज दीडशे दीड लाख ते दोन लाख व्ह्यूज मिळणंसुद्धा कठीण झालं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असे नवीन क्रिएटर्स आहेत तर त्यांचे तर व्ह्यूज येतच नाहीत. त्याचं रिझन्स असे आहेत की ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट बनवतो, एक व्हिडिओ बनवतो, त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर ते लोकांनी पाहिलं पाहिजे, त्याच वेळेस व्ह्यूज मिळाल्यानंतर आपल्याला पैसे मिळतील ह्या उद्देशाने आपण हे सर्व करत असतो. पण यूट्यूबवरती आता सध्या खूप म्हणजे खूप स्लॅश चालू आहे. आता याच्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला आहे की YouTube हा कुठलेच व्हिडिओ प्रमोट करत नाही आहे, इम्प्रेशन देत नाही आहे. तर ह्याचं रिझन एकच आहे की आता सध्या कॉम्पिटिशन्स खूप वाढलं आहे. आधी खूपच कमी लोकं होते जे YouTube चालवत होते आणि आता सध्या कॉम्पिटिशन्स खूप वाढल्यामुळे यूट्यूबकडे आता भरपूर सारे क्रिएटर्स आलेले आहेत. त्याच्यामुळे यूट्यूबला आता क्रिएटर्स लोकांची किंमत कळीन झाला आहे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, यूट्यूबच्या कम्पॅरेटिव्हली इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, यांच्यावरती रीच खूप लवकर जातं आणि तिथून जर तुम्ही प्रयत्न करत राहिलेत तर तुम्हाला नक्कीच तिथे यश मिळतं. पण प्रॉब्लेम इतकंच आहे की यूट्यूबवरती जसं पैसा मिळतो तसं त्या ठिकाणी जास्त पैसा तिथं मिळत नाही, म्हणून लोक तिथे काम करायला नको म्हणतात. पण खरं पाहायला गेलं तर पुढे पुढे इन फ्युचरमध्ये ज्यावेळेस तिथं काम करायला लागाल किंवा तिथून ज्यावेळेस रेव्हेन्यू जनरेट होईल ना, त्यावेळेस मग तुमची भरभराट होईल. त्यामुळे यूट्यूबवरती जो कोणी YouTube सोडण्याचा प्रयत्न करत आहे, ज्याला YouTube पाहायचं नाही आहे किंवा यूट्यूबबद्दल खूप म्हणजे खूप मेहनत करूनसुद्धा त्याला यश मिळत नाही आहे, त्यांना नक्कीच YouTube channel सोडून देऊन तुम्ही वेगळे मार्ग जसे की ब्लॉगिंग आहे, फ्रीलान्सिंग आहे, ॲफिलिएट मार्केटिंग आहे, असे गोष्टी तुम्ही करू शकता. पण आता आणखी एक गोष्ट म्हणजे आधी रील्सला तरी views येत होते, आता रील्सला सुद्धा views येत नाही आहेत.
तर तुम्ही ब्लॉगिंग कसं करायचं, काय करायचं, माझे पुढचे व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सर्व ब्लॉगिंगचा पूर्ण कोर्स फ्री ऑफ कॉस्टमध्ये शिकवणारच आहे. आणि ब्लॉगिंगमध्ये सुद्धा आता सध्या रीच कमी झालेलं आहे असं काही नाही आहे. ज्यावेळेस आपण तुम्ही त्यावरती प्रॅक्टिस कराल, ज्यावेळेस तुम्ही एकदम एक्सपर्ट व्हाल, तसं तुमची अर्निंग्स तिथे वाढत जाते. यूट्यूबवरती जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर एक कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवावी लागते आणि त्याच्यावरती पण तुम्हाला सक्सेस नक्कीच मिळतं. सध्या जसं चालू आहे तसं चालू द्या. जर तुम्हाला काही ब्लॉगिंग बाबतीत शिकायचं आहे, फ्रीलान्सिंगच्या बाबतीत शिकायचं आहे, तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला YouTube न सोडण्याचा सुद्धा सल्ला, म्हणजे सोडण्याचा सल्ला देत नाही आहे. तुम्ही सध्या कंटिन्यू करायचं तर तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण जर समजा जर तुम्हाला इथे तुमचं असं वाटत असेल की मी खूपच टाईम वेस्ट करतो आणि मला खरंच रीच येत नाही आहे, तर YouTube सोडून द्या. पण YouTube सोडून दिल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा काहीतरी असं चालू करा की जेणेकरून तुमचे जे ऑडियन्स आहेत ते पुन्हा बिल्टअप होतील आणि जिथून तुम्ही आणखी काही गोष्ट, जसं आता कसं आहे की यूट्यूबचं चढ उतार चालूच असतं, कधी चढ उतार चढ असतो, कधी उतार असतो, कधी YouTube हा कधीही काय करतो ते सांगता येत नाही. आता तुम्हाला खूप व्ह्यूज कमी देत आहे, आता तुम्हाला दहा बारा व्ह्यूजच देत असेल, पण YouTube असं आहे की तो दहा बारा लाखसुद्धा व्ह्यूज देऊ शकतो. म्हणजे ते यूट्यूबच्या अल्गोरिदमवरती डिपेंड आहे आणि आजकाल YouTube काय करतोय हे कोणालाच माहीत नसतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला तुमच्यामध्ये जर पेशन्स असतील तर तुम्ही ते ठेवूनच तुम्ही पुढे यावरती करिअर करू शकता. तर मित्रांनो, मी तरी YouTube आता चालू केलेलं आहे, पाहूया मला किती व्ह्यूज येतात आणि व्ह्यूज आले तर मी पुढे तुम्हाला त्याबद्दल प्रमोट करत जाईल आणि त्याबद्दल तुम्हाला सांगत जाईल. तर तुम्ही नवीन असाल YouTube चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना प्लीज शेअर करा, जेणेकरून मी तुम्हाला असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. भेटूया पुन्हा पुढच्या वेळेस, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.